ह्याला मी भाकर दिली चुरून. आईपाशी खात नाही भाकर. दोन दिवस झालं माझ्यापाशी भाकर खातोय. मी चपाती काय केली नाही. खातोय का नाही? माझ्यापाशी पण नाटकं करतो. त्याला माहिती काकीने काय चपाती केली नाही आणि म्हणून त्याला भूक पण लागली.
तर चक्कू बघा धुवून घेतलं आणि त्या पण ताई बघा व्हिडिओ बघतात. त्या दिवशी मंडाईला चालल्या होत्या, येता येता आणलं होतं बघा. त्यांचं नाव ध्यानात नाही, इथंच राहतात खाली कुठतरी. येते म्हणलं एखाद दिवशी. लय गोड चक्कू, एकदम साखर सारखंच लागतं. राधा ओम पिहू आप्पा सगळ्यांनी जेवण केलं आणि आता चालल्या शाळेत. बाय बाय कर, बाय. तर म्हणलं आता तो हॉस्पिटलला पण जायचं आहे, आज उरकते त्याच्यासाठी. ह्यांनी पण नाही त्यांना तोपर्यंत बघू आता तिथं गेल्यावर काय होतंय काय नाही. आणि ऑपरेशनसाठी पण नाव द्यायचं या, त्याच्यासाठीच खास जायचंय. एकदा हे झालं ना, कटकट गेली ना, ते दुखणं बहाणं तरी जाईल, सगळं नीटनाटकं होईल, तब्येत तरी सुधरण एवढी तेवढी. तर झालंय बघा करून.
आता मी लागले भात करायला, मसाले भात. त्यासाठी घेतलंय सगळं सामान. कांदा घेतला एक चिरून उभा, लसूण ठेचून घेतलाय. ह्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे तिकडे डब्यात आहे, जिरे घ्यायची राहिली, हळद आणि हे तर बघा वल्ला वाटाणा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, मूग आणि हरभरा आणि शेंगदाणा. तर एवढं सगळं घेतलंय. तेल पण तापाय ठेवलंय, तेल तापलंय चांगलं. तर पहिल्यांदा टाकते मोहरी. मोहरी टाकून घेतली फोडणीला, चांगली तडतड वाजायला लागली म्हणजे कचकच लागायची नाही, चांगले तळून घेतलं. आता टाकते लसूण. लसूण पण टाकून घेतलाय. आता कांदा टाकून घेते आता आणि नंतर जिरे टाकते, म्हणजे जिरे करपणार नाही बघा. जिरे टाकून घेतली, मिरची पण टाकून घेतली. कढीपत्ता कांद्याच्या आधी टाकायचा होता, दिसलंच नाही, कोथिंबीरच्या आड होता त्याच्यामुळं. तर आता हे बारीक गॅसवर तळतंय. आता हे बघा घरकुल एक घेतलंय आणि गरम मसाला एक घेतलाय आणि बिर्याणी मसाला एक घ्यायचा आहे. सगळा मसाला टाकून घेते आणि हळद पण टाकायची. मसाले टाकून घेतले आणि तुम्हाला जेवढं सामान दाखवलं होतं घेतलेलं ते पण टाकून घेतलं. बारीक गॅसवरती दोन मिनटं परतलं चांगलं. आता चांगले वास सुटायला लागली आणि इथं मीठ काढून घेतलंय. चवीनुसार मीठ टाकायचंय बघा, चमच्याभर घेतलंय. आणि पाणी पाणी चांगलं उकळलंय बघा. आता एवढ्यातच तांदूळ पण धुवून घेतला, टाकून घेते आणि आता कुकर लावते. तर आता राधू बडबड करत आलती, मम्मी पप्पाने ममला सायकल आणली नाही नाही म्हणतात आणि त्याला घेऊन येतात सायकल, मला नाही आणली. मला म्हणलं की आणत नाहीत. तर बघू आता कसले आहेत, किती अंधार झालाय, न सांगताच गेलो होतो बाहेरच्या बाहेर.
प्लास्टिक काढू आपण.
तर ओमला आणली सायकल. आताच राधून कालवा करत होती. ओमला म्हणलं की आणतात पैसे, नाही नाही म्हणतात आणि ओमला आणतात. आता ही दुर्गा लागली रडायला सायकलीसाठी. एका सायकलीसाठी तिघाचे भांडणं. ओमा ह्या दोघ्याला द्या आधी पहिले.
कृष्णा आणि पूजा हे आताच गेले होय हो. राणीची मम्मी ते मॅडम आलत्या, त्या आत्या पण गेल्या तिकडल्या घरी. पूजा ही सगळेजण.
इथं आता भात पण करून झालाय बघा, थोडं पण पाणी राहिलं, सुटसुटीत झाला एकदम आणि चांगला शिजून पण निघला.
भात आहे का काय ते?
तिला माहिती तरी विचारते भात आहे का काय ते.
आता आम्ही बसलो जेवण करायला बघा. आम्ही दुपारनं कधी जेवत नाही, पण मला पण भूक लागली. दोन दिवस झालं पोटात काय नव्हतं एक दिवस, त्याच्यामुळं मला सारखी भूक लाग. आता किती वाजल्या तर साडेचार वाजल्यात बघा. आता साडेचार वाजल्यात. आता हे दोघं जण बाहेर खेळत होती, मग ह्यांना बोलवलं, चला म्हणलं माझ्या संग कोणाला जेवायचं.
आणि खा.
मग दोघं पण आले, चला म्हणलं जेवायला. टायमाला खात नाही, सायकलीच्या ह्याच्या नादात मोडली पण सायकल, पॅन्डल मोडला.
मम्मी ओम बघ कसं आहे का.
कोणी मोडला सांगू काय, त्याच्या नाव ढकलतं काय होय रे?
ओम ओम.
ते तर रडत होता मोडलं म्हणून. तर जाऊ द्या. आणि आता ह्याला मी भाकर दिली चुरून. आईपाशी खात नाही भाकर, दोन दिवस झालं माझ्यापाशी भाकर खातोय. मी चपाती काय केली नाही, खातोय का नाही? माझ्यापाशी पण नाटकं करतो, त्याला माहिती काकीने काय चपाती केली नाही. आणि म्हणून त्याला भूक पण लागली, म्हटलं चल जेवायला. म्हणलं आधी नको म्हणला होता, मग परत म्हणलं ओम चल दोघाला पण चुरून देते. मग आली लगेच खातोय बघा.
मम्मी,
अशीच भाकर खायची काय थोडी थोडी काय ग.
अगं ओम बघ ना येड्यासारखं करत होता.
मग त्यांना म्हणलं हातपाय धुवा आधी, मग जेवायला बसा. मग दोघाला पण दिलं.
नाही सारखं चुरायचं.
ये माझ्या ताटातलं देते चुरून. मी पण घेतलंय, त्याला भाकर चुरून द्यायची. म्हणलं थांब दुसऱ्या प्लेटीत देते.
नाही सारखं चुरायचं.
कृष्णाला तर दिली चुरून. हा
नाही सारखं चुरायचं.
सकाळी मी केलती शेवग्याची शेंग आणि रात्रीचा वाटाणा. वडापाव मगाशी ह्याने घ्यायला लावला होता आणि खाल्ला नाही. नको म्हणलं तरी घेतला होता. शेवटी नाच झाला, सगळे खडच आहेत त्या वडापावमध्ये.
मम्मी,
नको म्हणलं तर घेतात बाहेरचं.
मम्मी दीदी सारखं चुरून दे.
देते की, तुला दम आहे का नाही?
दे दे.
आ देते की. पप्पा गेलात गावाकडं, उद्या यायच्यात. तर दिली बाबा ओमला भाकर चुरून, परत कृष्णाला पण दिली.
हलवायचं का?
म्हणलं काय झालं?
रंगोळी आहे.
हा थोडीशी भाजी आज जरा तिखट झाली, ह्यांना तिखट भाजी लागते ना थोडीफार, म्हणून थोडासा मसाला जास्त टाकला होता. काय होतंय? हा छान लागते का?
छान आहे. हा त्या टाकलं.
खावा मग. मग थोडंसं वरनं तेल टाकलं का, भाकर चुरून दिली तिघाला पण. म्हणली मम्मी आणखीन मला पाहिजे. तिघं पण म्हणली, कृष्णा पण म्हणला काकी दे मला आणखीन. ह्या दोघा तिघाला दिली आणि तेल टाकलं. मला तर लय भूक लागली होती, माझी भूक मोठंच व्हायला लागली. आता मी ह्यात घेते बघा दुसरी भाजी आणि जेवते आता. तुम्ही म्हणता जेवताना कधी दिसत नाही, म्हणून म्हणलं चला आता आपण पण सगळे जेवायला बसलोय, तर दाखवा तुम्हाला. मी पण जेवण करायला लागली. तर मी राहिले मागं, ह्यांचं झालं. आता मला खा एकटीच होय, आम्ही जातो मला बाहेर खेळायला, हाय का नाही? हम्म दुर्गा झोपली बघा तिकडं, आप्पांनी नेली होती मागाशी. होय राधू?
आता संध्याकाळच्या बघा साडे दहा वाजल्या तर आणि आता मी एवढ्यात भांडी ही घासली. भांडी लय मोठी होती, दुपारची भांडी होती बघा. आणि आल्यानंतर काय घासली नव्हती. पाणी मगाशी आलं, आज पाणी पण लवकर आलं होतं. लय मोठी भांडी होती, बारकी मोठी सगळी एका एक थर रसलाय, ती घासली. आणि गॅस पण लय घाण झालता, म्हणलं आता पुसायला नको, आणि दोन दिवस झालं पुसूनच घेते म्हणलं. तर आता सगळा गॅस हे सगळा मस्त घासून घेतलाय. वरचं इथले काळं काळं झालं, थर चढला होता, ती पण फरशी घासली, इथपर्यंत फरशी घासली, घाण झालती बघा.
मम्मी,
किचन सगळं साफ करून घेतलंय. काय फ्रीज नको आता, ताकद नाही, चल
फ्रेश कर. फ्रेश बघ की गोड गाण झालाय.
फ्रीज उद्या पुसायचा. घाण झालं नाही तर हात लावून लावून सारखं वल्ला हात लागला ना ते घाण होतं बघा. तर आता झोपा म्हणलं, झालंय सगळं. इथलं पण थोडं पुसलं, पाणी सांडलेलं.
इथं बघ की खेता.
आता फरशा उद्या पुसते, कंटाळा आलाय, झोप लागली आता.
मम्मी,
आणि फिल्टर लावलाय भरायला, उद्या सोमवार राजूची शाळा असू दे, चल झोपायला.
खेता गोड दर्गे गाण केले.
मला हे करायचंय, काय करायचं होतं, हां फिल्टर भरला बंद करायचा आहे बघा. तेवढा मिक्सर एक राहिलाय, बघू उद्या. आता जरा चिकट चिकट झालाय बघा, तेल हे ओढून. आणि पोरं इकडं काही झोपली नाही, सगळी जागीच आहेत. आत्या कृष्णा या राधा सगळे टी व्ही बघतात. ओमला म्हणलं झोप तू, काय लवकर उठत नाही, चल म्हणलं भांडणाला करू नको, आपलं इकडं झोपून घ्या पटकन एक एका.
मम्मी, मम्मी, हा साईना साईना मी सगळ्यांच्या अगोदर लवकर उठलं होतं.
उठला होता है का नाही, आणि आज रविवार.
अं, तर मम्मी पप्पा तू झोपलो तरी पप्पा आणि दीदी आणि दुर्गा आणि दुर्गा उठली आणि आणि द- मी सगळी आणि मी सगळ्यांच्या अगोदर उठला आणि दुर्गा उठली मी.
हम्म. बरं आता झोप आता, उद्या शाळा आहे.
मग तर पप्पा उठला तो आणि मग पडलं दीदी.
हा बरं झोप, मला कंटाळा आलाय, झोपू द्या आता. अर्धा तास गेला त्या भांड्याला किचनला बघा. बाहेर तर सगळा अंधार आहे, लाईट पण विझवली मी. झोपा म्हणलं, पोरांची शाळा आहे सकाळनं, उठावं लागतं लवकर. चला आजच्या दिवस उद्या मोकळी. चला सगळ्यांना गुड नाईट, बाय. बघ उद्या राहिलेला व्हिडिओ सगळ्यांना दाखवते तुम्हाला काय करते काय नाही उद्या.
सकाळच्या पारी बघा पावणे सात वाजता सगळं इथून तिथून झाडून घेतलं. सगळं दारातलं गॅलरीपासून सगळं झाडलं, ते डांबरीपर्यंत झाडलं बघा. लय कचरा होतो, पाला पडतो ना त्याच्यामुळे लय खराब होतं. आणि इकडलं रस्त्याचं लय दिवस झालं झाडलं नव्हतं, जवळजवळ पाच सहा दिवस झालं कसलंच झाडलं नव्हतं. इथनं सुरुवात केली झाडायला, इथनं अशी सगळं इकडं लांबपर्यंत झाडून घेतलं बघा. असं बघा ते ढिगारा गोळा केलाय का तिथपर्यंत सगळं झाडून घेतलं. ते पेटवायचंय आता, म्हणलं थोड्या वेळानं पेटवा. हे झाडायला लय वेळ जातो, माती ही गोळा होती झाडताना, त्याच्यामुळे लय वेळ जातो बघा झाडाय. सगळे मातीचे वाळू होती, सगळी झाडून झाडून निघून गेली. त्याच्यामुळे फरशी ही लय खराब होती.
इथनं ये जा करतात त्याच्यावर खराब होते. आणि आता आम्ही केली आंघोळ, दुर्गा माऊने माझ्या संग आंघोळ केली. आता व्हिडिओ घ्यावा म्हणलं थोडासा, सगळं आवरलं नाही मग काय पारुशी काय, उठ घासायचंय बाथरूम आहे घासायचंय बेशिंग आहे, चल उठ. आणि इकडलं पण झालंय सगळं, कवर काढलात धुवायला. आणि राधू चालली होती सकाळी शाळेत, म्हणली छातीतले दुखतंय मम्मी, सगळं तयारी केली होती बघा, पीठ सगळं सुकून गेलं. आता मी आणखीन कणिक हे मळून घ्यावं लागेल. भेंडी घेतली होती, लागली रडाय पडाय, छाती दुखते छाती दुखते म्हणून. आता करायचा स्वयंपाक केला नव्हता. राधा ए ओम उठा की अरे शाळेत जायचंय, ओम उठ, आज सोमवार आहे, उठ शाळा आहे आज. राधू उठ उठ, औषधी पी छातीचं, उठ ए उठ लवकर, चला आठ वाजल्यात, आंघोळ्या करा उठा. चला आता सगळं झालं, आता म्हणलं स्वयंपाकाला लागा. स्वयंपाक करायच्या आधी चहा केला बघा, लय वेळ झाला, पाच मिनटं झालं चहा केला, त्याच्यामुळं आणखीन गरम करावं लागेल. हे आवरत होते ना दुर्गाचं, मोबाईलसाठी वरडते म्हणलं वरड, झालंय सगळं करा म्हणलं. तर मला त्या दिवशी बघा एका ताईंनी ना चक्कू दिलं होतं बघा, आणि ते कच्चं होतं, त्या ताई म्हणल्या होत्या पिकायला टाका, आणि मी पिकाय ठेवलं आणि म्हणजे नाही का गाबुळं होतं बघा, एका रात्रीत दोन दोन तीन तीन पिकलं होतं, ते खाल्लं पोरांनी वरावर बघा. आणि दोन दिवस झालं ध्यानातच नाही चक्कूचं पिकल्यात म्हणून, ते आता लय पिकल्यात, एक तर खराब झाला त्यातला हे चक्कू बघा ह्यातला. आ
फ्रेंच फ्राय करते.
करते आधी आंघोळ कर पहिला, जा दाती घास, तू राधून तूच राहिलाय आंघोळीचा.
तू बटाटे तू बटाटे नाही आणले बाजार.
आ आणायचे आता मग करायचं. तर चला हे चक्कू पण काढलं तर मग तिकडं पण द्यावा म्हणलं कृष्णाला ह्यातला थोडा, आणि आप्पा येतानाच बघा मग अशीच गेलं ह्यातलं. मी आता बघितलं ध्यान झालं, वास आले म्हणून ध्यान झालं, नाही तर राहिलं असतं. हालेन तुला दर चहा चपाती खा आता करते. तर चक्कू बघा धुवून घेतला, त्याच्यावर जरा माती असल्याचं मवा असल्यासारखं होतं, त्याच्यामुळं धुतलं, पोरं अशीच खातात म्हणून. तर आता इथं चहा पण गरम करायला ठेवलाय, थोडासा गरम झालाय. आणि त्या पण ताई बघा व्हिडिओ बघतात, त्या दिवशी मंडईला चालल्या होत्या, येता येता आणलं होतं बघा, त्यांचं नाव ध्यानात नाही, इथंच राहतात खाली कुठंतरी, येते म्हणलं एखाद दिवशी घे खा. लय गोड चक्कू एकदम साखरेसारखंच लागतं, तरी पण निम्मा पिकला ना तरी पण लय गोड लागतो एकदम, चव लय भारी लागते, साखरेसारखाच पिकला लागतो या, थोडा कच्चा असला तरी. फोडो दे. तर दोन चार चपात्या केल्या बघा, आणि पोरं म्हणले भूक लागली, पाणी ठेवलं होतं तापायला, म्हटलं दात घासान तोंड धुवा आणि खावा.
चहा चपाती बघा. तर इकडं राधूला पण दिला. राधू खात नव्हती, म्हणलं खा काय होत नाही. हात पाय धुतल्यात म्हणलं, तोंड पण धुतलंय, दात घासल्यात, खा म्हणलं, औषध पी म्हणलं, छाती दुखते म्हणून. तर इथं परत कोरा चहा ठेवला. रात्रीचं दूध होतं, पहिला चहा त्या दुधाचा केला होता. मग ओम म्हणला मम्मी मला पण चहा चपाती खायची, म्हणलं ये चहा करते. तर चहा केलाय. राधू चहा झाला. आणि दोन चार चपात्या झाल्या, दोन चारच लाटायच्या राहिल्या, भाकरी करायच्या राहिल्या. तर लय फिरल्यावर व्हायला लागलं, अवसनच गेलं अंगातलं, बळच करते चपात्या, करूच वाटाणा झालं या. तर म्हणलं आता तो हॉस्पिटलला पण जायचं आहे, आज उरकते त्याच्यासाठी. ह्यांनी पण नेत्यान तोपर्यंत. आणि हॉस्पिटलवरनं आल्यानंतर ह्यांनी जाणार आहेत पुण्याला. आणि बघू आता तिथं गेल्यावर काय होतंय काय नाही. आणि ऑपरेशनसाठी पण नाव द्यायचं या, त्याच्यासाठीच खास जायचंय. एकदा हे झालं ना, कटकट गेली ना, ते दुखणं बहाणं तरी जाईल, सगळं नीटनाटकं होईल, तब्येत तरी सुधरण एवढी तेवढी. तर झालंय बघा करून. तर कसं तरी एवढ्या चपात्या करते आणि भाजी. ह्यांनी आल्या परत ह्यांना डबा पण करायचा आहे. बघू आता जसं होईल तसं. पाणी पण ठेवलंय तापायला दोघासाठी. तर आता दहा वाजल्यात, ओम चाललाय शाळेत. आप्पा आले होते, मग आप्पा पण तिकडं चाललं होतं, म्हणलं ओमला सोडवा शाळेमध्ये. बाळा त्या शर्टाची गोंडी का निघते बघ इकडं. आणि पिहू पण आलती, राधा ओम पिहू आप्पा सगळ्यांनी जेवण केलं. होय ओमा. आणि आता चालल्या शाळेत. इकडं बा, बाय बाय कर, बाय. पैसे नीट ठेव. हा लांबपर्यंत गेली तरी बाय बाय करते पिवडी. हा, एक राऊंड घे आणि घरी ये.
औषध.